लाभली त्या लाभ लाख संकटे पाहुन मराठी पाणा एक नवा महाराष्ट्र घडवण्या सच्च शिवसेना सच्च शिवसेना सच्च शिवसेना समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या आज आपण छत्रपतींच्या नावाचा शिवसंकल्प घेऊन आपण पुढे चाललेलो आहे प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभतोय आणि या जाहीर सभा नाही ही कार्यकर्त्यांची सभा आहे हे कार्यकर्त्यांचा मेळावा आहे आणि जेव्हा महायुतीचा जाहीर सभा होईल तेव्हा विरोधकांचं पाणीपत झाल्याशिवाय राहणार नाही मी म्हणालो होतो आपल्याला की आपले शिवसेना खरी शिवसेना शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण आपल्याकडेच राहणार बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय तेही खरं झालं आपल्या सर्व सहकारी आमदारांची आमदारकी सुद्धा कायम राहणार हे देखील मी सभागृहात म्हटलं होतं ते देखील कायम राहिलेलं आहे अनेक लोक सोबत येत आहेत काल परवा झालेला विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला तो देखील आपण पाहिला निवडणूक आयोगाने जो धनुष्यबाण आणि शिवसेना आपल्याला दिली त्यावर अध्यक्षाने शिक्का मोर्तब केलं बाळासाहेब आपले सहकार्यांना सवंगडी समजत होते सहकारी समजत होते पण हे आपल्या सहकार्यांना घरघडी समजतात नोकर समजतात तुच्छ समजतात शुद्र समजतात आणि म्हणून तुमची ही गज झाली आहे आज तुम्हाला या सर्व राज्यातल्या लोकांनी तुम्हाला सोडून दिलंय आज तुमची परिस्थिती घरकाना घाटका झाली आहे